नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आपण नवनवीन विषय घेऊन येत असतो तुमच्यासाठी. काही विषय हे समजण्यासाठी मलाही कठीण असतात आणि तुम्हालाही कठीण असतात. आणि आता सध्या काय झालंय तर आपल्या चॅनलचे रीच खूप डाऊन चालू आहेत. इतके डाऊन चालू आहेत की ते सा शंभर नाही, पाचशे नाही, काहीच आकडा पार करत नाहीयेत. आता जवळजवळ पन्नासच्या वर एक पण व्हिडिओचे व्ह्यूज गेलेले नाहीयेत. खूप रीच डाऊन आहेत. आणि अजून देखील आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, शेअर नसेल केलं तर आजच सबस्क्राईब करा. जे नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण वळूया मुद्द्याकडे. तर सर्वांना माहिती आहे की एक ते दोन दिवसापूर्वी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संस्थेचे संस्थापक श्री आदरणीय श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या नाशिकमध्ये जेव्हा सभा झाली तेव्हा मनमाड येथे त्यांच्या गाडीवर जे धारकरी होते, जे गुरुजी बैठकीतून जे परतत होते, तेव्हा त्यांच्या गाडीवर गाडीच्या अवतीभोवती घोषणाबाजी झाली, काचा फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि चप्पल हे करून चप्पल दाखवण्यात आली, परत शिवीगाळ करण्यात आली. आणि याच निषेधार्थ वेगवेगळ्या ठिकाणी समस्त धारकऱ्यांकडून विरोध दर्शवला जात आहे. वेगवेगळ्या ठिकाणी निवेदनं दिली जात आहेत. अजून देखील काही विभागात जर निवेदनं दिली गेली नसतील तर सर्वांनी पुढाकार घेऊन ते निवेदनं द्यावी अशी मी विनंती करतो. तर नेमकं झालं काय की नेमकी बोंब कुठे आहे? तर आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजींचे काही जे शब्द असतात किंवा बैठकीत जे गुरुजी सांगतात व्याख्यानात त्यांच्या, ते पचनी पडताना आपल्यासारख्या लोकांना एवढं लगेच पचनी पडत नाही. कारण गुरुजींचा अनुभव, गुरुजींचं व्यक्तिमत्व आणि गुरुजींचा जो त्याग आहे त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी पटणं किंवा रुचणं लगेच आपण एक्सेप्ट करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला खूप अभ्यास करणं गरजेचं आहे. आत्ता देखील शहाऐंशीव्या वर्षी गुरुजी जोर बैठका मारतात, परत अनवाणी पायाने ते बलिदान मास देखील पाळतात, उपवास करतात. जेव्हा बलिदान मास असतो चाळीस दिवसाचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, तेव्हा तसंच गडकोट आहेत ते अनवाणी पायाने फिरतात असे. आणि आत्ताचा हिंदू समाज घडवण्याचं एक असं कार्य गुरुजी करतायत, जो आत्ताची तरुण पिढी व्यसनाकडे वळ जाते जास्तीत जास्त. तुम्ही बघितलं असेल की एक दोन चा एक आठवड्यापूर्वी पुण्यामध्ये देखील ड्रग्ज पकडलं गेलं होतं. पण अशी जी वाईट मार्गाला जी पिढी जाते त्यांचं टाळकं ठिकाणावर आणण्याचं काम गुरुजी आणि समस्त धारकरी बंधू करत असतात. लोकांना निर्व्यसनी राहून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या मार्गावर, यांच्या विचारावर चालण्याच्या प्रेरणेतून ते आपलं कार्य करत असतात. पण हे कार्य काही लोकांना नेहमी खुपत आलंय, त्यांना ह्या गोष्टी पचत नाहीत. तर का प्रतिष्ठानचं कार्य एवढं वाढलंय, एवढं वाढलंय की साता समुद्रापार प्रतिष् श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं कार्य गेलंय. आतापर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रतिष्ठानचे धारकरी जवळजवळ लाखांच्या वर आहेत. जर धारकऱ्यांनी ठरवलं तर आत्ताच्या आत्ता धारकरी हे काहीही करू शकतात, पण गुरुजींच्या एका शब्दावर सर्व धारकरी हे शांत राहिलेले आहेत. पण नेहमी गुरुजींना टार्गेट करणं करायचं काम करायचं, गुरुजींच्या एखाद्या वक्तव्याचा विपर्यास करून लोकांपर्यंत विषय पोचवायचा, हेच कार्य आत्ताची जी मीडियाच्या माध्यमातून चालतं. तुम्हाला माहीत असेल की काही दिवसापूर्वी काही लोक त्यांच्या गाडीवर देखील हल्ला झालेला, तेव्हा त्यांनी एवढा गवगवा केलेला, या बातम्यावर फेसबुकवर नुसतं त्यांचंच चाललेलं. पण आत्ता तुम्ही कुठे गेलेत? आत्ता तुम्हाला गुरुजींच्या गाडीवर जो हल्ला झालेला आहे तो दिसत नाही का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. तुम्हाला तुम्ही असा भेदभाव कसा करता, एकाला वेगळं आणि दुसऱ्याला वेगळं? कारण घटना भिन्न भिन्न जरी असल्या तरी जो आशय तो एकच आहे आणि त्या व्यक्तीची आणि गुरुजींची तुलना कधीच होणार नाही, कारण तो व्यक्ती त्या लायकीचाच नाहीये. आता आपण पुढे वळूया की तुम्हाला दुखतं काय गडकोट मोहीम की शिवप्रतिष्ठानचे धारकरी जे शिवशंभू रक्त गटाची पिढी निर्माण करण्याचं कार्य करत असतात, शिवशंभूंच्या पावलावर पाऊल चालण्यासाठी असंख्य धारकरी तयार करण्याचं काम करत असतात, हे तुम्हाला पटत नाही का? विरोध करायचा म्हणून विरोध करायचा, अरे विरोध करायचा पण तुम्ही लोकशाही मार्गाने देखील विरोध करू शकता. त्या दिवशी तुम्ही जर त्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आता एक मी छोटा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, त्या व्हिडिओमध्ये.
महाराष्ट्र के नासिक जिले के मनमाड शहर में छत्रपति श्री शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज ने व्याख्यान क्यों दिया, इस बात को लेकर कुछ वामपंथी और जिहादियों ने गुरुवर्य श्री संभाजी bhideguruji की गाड़ी पर हमला किया. गाड़ी के ऊपर पचास से साठ लोगों ने हमला किया. पुलिस होते हुए भी यह हमला किया गया है. इस घटना का सभी हिंदू संगठनों
तुम्ही बघाल की महिला अक्षरशः त्या गाडीवर हे करतायत, मग चप्पला मारा किंवा समजा जर त्या गाडीची काच तुटली असती तर किती अपाय होऊ शकला असता, याचा विचार केलाय का कोणी? तुम्ही नामर्दासारखे मागे राहिले आणि महिलांना पुढे केलं, कारण तुम्हाला माहिती आहे की महिलांना कोणी काहीच करू शकत नाही. पण हे समजू नका, धारकरी प्रतिष्ठानचे धारकरी कोणतेच शांत बसणार नाहीये. वेगवेगळ्या ठिकाणी निदर्शनं हो-, होत आहे, निषेध मोर्चा देखील होत आहे आणि निवेदनं दिली जात आहेत. याचाच नक्की विचार केला जाऊ शकतो. आणि माननीय उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री यांना निवेदन असेल की गुरुजींची जी गुरुजींना तशी संरक्षणाची गरज नाही, पण वारंवार जर असंच होत असेल तर गृहमंत्र्यांनी देखील ह्या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण ह्या घटना वारंवार गुरुजींसोबत घडत असतात आणि ह्या घटना घडू नये ह्यासाठी तुम्ही काहीतरी करणं गरजेचं आहे. कारण तरच आणि तरच कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहू शकते. कारण हा जो प्रश्न किती जण बोंबलत असतात की कायदा सुव्यवस्था कुठेतरी धोक्यात आलेली आहे. आता धोक्यात नाही आली का कायदा सुव्यवस्था? आता सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. कारण एखाद्या व्यक्तीवर हल्ला करणं हे देखील तितकाच गुन्हा मानला जातो. आणि वेळोवेळी तुम्ही हातात बांगड्या घातल्यासारखे मागे राहाल आणि स्त्रियांना जर पुढे करत असाल तर नक्कीच विचार करणं गरजेचं आणि तुमचा डी एन ए चेक करण्याची गरज आहे. कारण सर्वांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असणारी लोक ही अशी कधीच वागू शकत नाहीत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू धर्माच्या विरोधात नव्हते, त्यांना काही गोष्टी पटत नव्हत्या पण ते विरोधात नव्हते. खूप तुम्ही बघितलं असेल तर त्यामुळे तुम्ही, मला तर वाटत नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तुम्ही अनुयायी असाल. आणि तुम्ही जर छत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत बरोबरच छत्रपती शिवाजी महाराजांना देखील मानत असाल तर तुमच्याकडून हे कृत्य होणं अनपेक्षित आहे. तुम्ही हे अशी कृत्य करूच शकत नाही आणि अशी जर कृत्य तुम्ही करत असाल तर तुम्हाला देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक होण्याचा कोणत्याही प्रकारे हक्क नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, विचार करा, गुरुजी काय सांगतात त्याचा नीट अभ्यास करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर नीट अभ्यास करा आणि त्याच्यानंतरच गुरुजींना विरोध करा, एवढंच मी सांगेल आणि थांबतो. तर अशीच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.